आत्तापर्यंत आपण पाहिलं, मानसीनं राघवजवळ आश्रमातल्या जागेसंदर्भात घडलेल्या सर्व घडामोडी सांगितल्या. मनातलं वादळ राघवसमोर व्यक्त झाल्यावर तिचं मन बऱ्यापैकी शांत झालं होतं. दुसऱ्या दिवशी रविवारी स्वराच्या शाळेत पॅरेंट्स टीचर मीटिंग होती, तर संजीवनी महिला आश्रमात मानसीनं स्त्रीरोगतज्ज्ञांचा कॅम्प ठेवला होता. त्यासाठीची तिची तयारी सुरू होती. आता पाहूया पुढं. हे जीवन सुंदर आहे भाग 13. राघवजवळ मनातलं सगळं व्यक्त केल्यानंतर मानसीच्या मनावरचा ताण खूप कमी झाला आणि ते तिच्या चेहऱ्यावर अगदी स्पष्ट दिसत होतं. राघवसोबत बोलून झाल्यावर मानसी हॉलमध्ये आली. हॉलमध्ये माई स्वराच्या पुस्तकाला कव्हर लावून देत होत्या. दोघी आजी नातीचं गोड गोड बोलणं सुरू होतं. मानसी स्वराच्या नकळत तिच्या मागं जाऊन उभी राहिली. एवढ्या लवकर कसं खराब झालं ग पुस्तकाचं कव्हर? आता जूनमध्ये तर शाळा सुरू झाली ना तुझी. माई स्वराच्या पुस्तकाचं कव्हर बदलत बोलत होत्या. आजी, अगं मार्चमध्ये सुरू झाले ग दहावीचे क्लासेस. ह्यावेळी उन्हाळ्याच्या सुट्ट्या 15 दिवस होत्या ना फक्त, स्वरा म्हणाली. हो का? आमच्या वेळी नव्हतं बाई असलं काही, माई म्हणाल्या. हो. ए आजी, तू किती शिकलीस ग? स्वरानं विचारलं. मी का? जास्त नाही शिकले ग. त्या काळी मॅट्रिक पास झाले होते. आमच्या तालुक्यात मी एकटीच मुलगी होते मॅट्रिक पास झालेली, माई मोठ्या अभिमानानं सांगत होत्या. अय्या हो, मग पुढं सांग ना, स्वरा म्हणाली. मग काय, शिकायचं होतं मला पुढं, पण माझ्या वडिलांनी तुझ्या आजोबांसोबत लग्न लावून दिलं माझं. मग काय, सरपोतदारांच्या घरात आले आणि शिक्षण मागच राहिलं, माई म्हणाल्या. ए आजी, पुढं सांग ना, स्वरा म्हणाली. सांगेन पुन्हा कधीतरी. हे बघ, असं कवर घातलं ना की पुस्तक अजून खूप दिवस चांगलं राहतं. पुस्तक म्हणजे साक्षात सरस्वती. या सरस्वतीची पूजा करशील ना तर लक्ष्मी आपोआपच चालत येईल बघ, माई म्हणाल्या. Thank you माई. स्वरा तिथून उठून आपल्या रूममध्ये जायला निघाली. तिचं लक्ष मानसीकडं गेलं. सॉरी आई. स्वरा मानसीकडं न बघता तिची माफी मागून स्वतःच्या रूममध्ये जात होती. स्वरा, मानसीनं आवाज दिला.
आई, लिहिते ग थोडं. टीचरनं बऱ्याच असाइनमेंट दिल्या आहेत. स्वरा मानसीकडं न बघताच बोलून निघून गेली. नेमकं काय चुकतंय माझं? स्वराशी खूप प्रेमानं बोलते हे चुकतंय की स्वराला खडसावून विचारत नाही हे चुकतंय? मानसी स्वतःच्याच विचारांच्या तंद्रीत तिथंच उभी होती. तेवढ्यात राघव तिथं आला. त्यानं मानसीच्या मनातले भाव बरोबर ओळखले. अति विचार करू नकोस. स्वरा किती दिवस तुझा राग धरून बसेल? तिचा राग आपोआप जाईल. नाही गेला तर तिचा वाढदिवस जवळ आलाय. तिच्यासाठी मस्त काहीतरी प्लॅन कर. वाढदिवस एवढा अविस्मरणीय कर की सगळ्यांच्याच लक्षात राहिलं पाहिजे. राघव मानसीला समजावत होता. हो की, thank you Raghav. खूप मस्त आयडिया दिलीस तू. मस्त प्लॅन करते काहीतरी. मानसी एकदम आनंदित झाली होती. खरंय, राघव म्हणाला तसंच काहीतरी करते. यावेळी स्वराचा बर्थडे एकदम मस्त साजरा करायचा. काय बरं करता येईल? मानसी विचार करत होती आणि तिला एक कल्पना सुचली. तिच्या डोक्यात एक परफेक्ट प्लॅन तयार झाला होता. स्वरा, किती दिवस रागावशील माझ्यावर? तू ना अगदी माझ्यासारखीच आहेस ग. तुझ्या मनातलं लवकर जात नाही. पण मी पण आई आहे तुझी. तुला असं माझ्यापासून दूर होऊच देणार नाही. आता मी पण ठरवलंय, तुला जसं वागायचं तसं वाग. मी मात्र माझ्या पिल्लासोबत असा अबोला धरून बसणार नाही. माझं गोडू लगते किती लवकर मोठं झालं. असं वाटतं आताच तर जन्म झाला होता तुझा. जन्मानंतरचा तो मखमली स्पर्श अजूनही आठवतो की मला. रात्री झोपताना मानसी स्वराचाच विचार करत होती. तिचं लहानपण पुन्हा विचारांमध्ये जगताना तिला कधी झोप लागून गेली ते कळलंच नाही. सकाळ झाली. नेहमीप्रमाणे घरात मानसीच्या गोड आवाजाची किलबिल सुरू झाली. ह्या काही दिवसात मानसी खूप शांत राहत होती. पण सकाळची तिची आधीसारखी हसत खेळत चालणारी घाई गडबड बघून माईंना खूप बरं वाटलं. माईसुद्धा खूप आनंदित होत्या. बऱ्याच दिवसानंतर मानसीचा असा प्रसन्न चेहरा बघून राघवची सकाळही अगदी प्रसन्न झाली होती. मानसीनं स्वराच्या शाळेची तयारी करून दिली. राघवही तयार झाला. दोघं बापलेक शाळेत जायला निघाले होते.
टीचर पॅरेंट्स मीटिंगला बाबासोबत येणार म्हणून स्वराची गाडी खुश होती. स्वरा कारमध्ये जाऊन बसली. राघव आणि मानसी बोलत बोलत बाहेर येत होते. तितक्यात राघवनं अंगणातल्या गुलाबाच्या झाडांचं एक टपोरं फूल तोडलं आणि मानसीला दिलं. Thank you, पण कशासाठी हे? मानसीनं विचारलं. खूप दिवसांनी तू अशी आनंदित दिसते, तुझा चेहरा असा एकदम प्रसन्न वाटतोय त्यासाठी, राघव म्हणाला. राघव, मी ना आता ठरवलंय, कितीही संकटं आली ना तरी न घाबरता अगदी हसतमुखानं त्यांचा सामना करायचा. आणि हा वीरेन चौधरी अजून किती त्रास देऊन देणार? त्याला ह्याआधी पण धूळ खाऊ घातली आहेच की, पुन्हा नव्यानं खाऊ घालेन, मानसी म्हणाली. ह्याला म्हणतात स्पिरिट, अशीच राहा म्हणू. राघव मानसीसोबत बोलत कारपर्यंत आला. मानसीला बाय करून तो स्वराच्या शाळेत जायला निघाला. Thank you बाबा, आज तुम्ही शाळेत येत आहात म्हणून, स्वरा राघवला म्हणाली. अरे त्यात thank you काय म्हणायची गरज आहे? बरं मला एक सांग स्वरा, तू आईला काल असं का म्हणाली? राघवनं विचारलं. काही नाही, असंच माझ्या तोंडून निघून गेलं, स्वरानं मान खाली घातली. बरं, तुझ्या टीचर मला रागवणार तर नाहीत ना? म्हणजे मी कधी टीचर्स पॅरेंट्स मीटिंगला येत नसतो ना, म्हणून विचारलं. राघवनं विषय बदलला. काय हो बाबा, काहीही विचारता, तुम्हाला कशाला रागवेल टीचर? स्वराला राघवच्या बोलण्याचं हसू आलं. दोघं बापलेकं बोलत बोलत शाळेत पोहोचले. इकडं घरातलं थोडंफार आवरून मानसीही आश्रमात पोहोचली. मानसी आश्रमात पोहोचली. बरोबर 11 वाजता शहरातील प्रसिद्ध स्त्रीरोगतज्ञ डॉक्टर अनुजा आश्रमात पोहोचल्या होत्या. त्यांच्याबरोबर त्यांची टीमही होती. मानसीनं आश्रमातच फुललेल्या फुलांचा बुके देऊन डॉक्टर अनुजांचं स्वागत केलं. डॉक्टर अनुजांनी आश्रमातल्या महिलांना ब्रेस्ट कॅन्सर, गर्भाशयाच्या कॅन्सरची प्राथमिक लक्षणं सांगितली. त्याचप्रमाणे इतर स्त्रीरोगांविषयी माहिती दिली. आश्रमातल्या महिलांना तपासलं. ज्यांना गरज असेल त्यांच्या काही तपासण्या केल्या. त्यानंतर आश्रमातल्या महिलांच्या प्रश्नांची उत्तरं दिली, शंका निरसन केलं.
डॉक्टर अनुजांचा गोड हसरा चेहरा बघून सगळ्या महिलाही अगदी बिनधास्तपणे बोलल्या. एकंदरीत शिबिराला खूप चांगला प्रतिसाद मिळाला होता. मानसीला या गोष्टीचा अतिशय आनंद झाला होता. स्वराच्या शाळेतली टीचर पॅरेंट्स मीटिंग 2 तासात संपली होती. त्यानंतर दोघा बापलेकांनी मस्त दिवसभर बाहेर फिरून शॉपिंग, आईस्क्रीम पार्टी केली आणि मानसी घरी येण्याआधी काही वेळापूर्वी दोघं घरी पोहोचले होते. घरी आल्यावर स्वरा माईंना तिनं घेतलेले ड्रेस, शूज आणि इतर शॉपिंग दाखवत होती. तेवढ्यात स्वराचं लक्ष बाहेर गेलं. तिला मानसी घरात येताना दिसली. तिनं पटकन आपल्या शॉपिंगच्या बॅग उचलल्या आणि धावत तिच्या रूममध्ये गेली. माईंना आणि राघवला आश्चर्य वाटलं. अगं आईला दाखव ना काय आणलं ते, मानसीला घरात आलेलं बघून माई स्वराला म्हणाल्या. नंतर दाखवेन, स्वरा तिच्या रूममधून ओरडली. नेमकं काय सुरू आहे मानसीला काही कळलं नव्हतं. कसा झाला तुझा कॅम्प? राघवनं मानसीला विचारलं. खूप मस्त. तुला सांगू राघव, एवढी मोठी डॉक्टर आहे पण जरा म्हणून गर्व नाही तिला. साधी राहणी आणि उच्च विचार म्हणतात ना, तशीच एकदम. आश्रमातल्या महिलांना पण खूप आवडली ती. सोप्या सोप्या शब्दात एवढी छान माहिती दिली रे. आश्रमातल्या कुणालाही काही झालं तरी त्यांच्या हॉस्पिटलमध्ये मोफत उपचार करून देणार आहेत त्या. खरंच खूप फायदा झाला या शिबिराचा. मानसी अगदी भरभरून बोलत होती. तितक्यात स्वरा तिथं आली. तसं पण तुला आश्रमच आवडतं ना नेहमी. मला किती मार्क्स मिळाले हे नाही विचारलं तू, स्वरा गाल फुगवून चिडून बोलली. काय होईल पुढे पाहूया पुढच्या भागात. आजचा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.